तर रत्नागिरीमधील आम्ही एका अशा किल्ल्याला भेट द्यायला आलो जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या किल्ले बांधकामाचं काम पूर्ण झालं. हाय गाईज, मी आहे शशांक आणि आम्ही तुमचं स्वागत करतोय
मी आहे करिश्मा TR Mumbiker YouTube चॅनलवर.
तर गाईज, आम्ही आलो आहोत रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये आतापर्यंत आम्ही पाहिलं 1948 पासून सुरू असलेलं छाया उपहारगृह, पावसमधील स्वामी स्वरूपानंदांचं मठ, गणेशगुळेमधील इच्छापूर्ती गणपती बाप्पाचं मंदिर आणि आता वेळ आली आहे एका किल्ल्याला भेट द्यायची. त्यासाठी आम्ही निघालो भाड्याने घेतलेल्या बाईकवरून किल्ल्याच्या दिशेने, जो की गणेशगुळेवरून 10 किलोमीटर दूर अंतरावर आहे. आणि जसं आम्ही या किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोचलो तेव्हा आम्हाला हे दृश्य पाहायला मिळालं. तर हा किल्ला आहे पूर्णगड आणि या गावाचं नाव देखील आहे पूर्णगड गाव. तसं या किल्ल्यावर आपण बाईक कार घेऊन जाऊ शकतो, पण करिश्मा बोलल्यामुळे आम्ही इथून पायीच जायचं ठरवलं. जसजसं पायथ्यापासून किल्ल्याला वर चढत आलो, सर्वप्रथम आम्हाला विठ्ठल रुक्माई मंदिर लागलं. तिथून लेफ्ट बाजूने आम्ही किल्ल्याच्या वर बाजूला आलो तर तिथे आम्हाला महादेवाचं मंदिर लागलं. तिथून थोडंसं पुढे आल्यावर सर्वप्रथम किल्ल्याच्याच बाजूलाच असलेलं मारुतीचं मंदिर लागलं. तर मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही आलो किल्ल्यात गोमुखी मुख्यद्वारातून, ज्याला गणेश दरवाजा असं म्हणतात. या दरवाजावर कमळाचं कोरलेलं चित्र आणि सैनिकांसाठी बसायला जागा आहे. तसा हा किल्ला भरपूर भक्कम आहे, पण इथे रेस्टोरेशन वर्क देखील दिसून येतं. तसं या किल्ल्याच्या वरच्या बाजूला जायला पायऱ्या आहेत आणि वरती आपल्याला बुरुज आणि तटबंदी दिसून येते, जिथून आपण संपूर्ण किल्ला फिरू शकतो. तसा हा किल्ला मचकुंदी नदीच्या किनाऱ्यावर आहे. त्याच्या एका बाजूला जमीन आहे तर दुसऱ्या बाजूला समुद्र आणि नदी आहे, म्हणून हा किल्ला जलदुर्ग प्रकारात मोडला जातो. तसा हा किल्ला 1724 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचे व मराठा आरमाराचे प्रमुख Kanhoji Angre यांनी बांधला होता. ते पण रत्नागिरीच्या या किनाऱ्याला इंग्रज, पोर्तुगीज यासारख्या परकीय शत्रूंपासून वाचवण्यासाठी व ह्या भागातल्या समुद्रावर नजर ठेवण्यासाठी बांधला होता. आणि या किल्ल्याला स्वराज्याच्या किल्ले बांधकामामध्ये सर्वात शेवटी बांधण्यात आला, म्हणून या किल्ल्याला पूर्णगड हे नाव देण्यात आलं. तशा या किल्ल्याला अजून एक दरवाजा आहे, तो म्हणजे दिंडी दरवाजा, जिथून आपण किल्ल्याच्या आजूबाजूचा सर्व परिसर व समुद्र पाहू शकतो. तशा या किल्ल्याला पाहण्यासाठी कमीत कमी अर्धा तास व जास्तीत जास्त 1 तास पुरेसा आहे. तर अशा या पूर्णगडाला पाहून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.